विविधतेत एकात्मता जपणारा देश, सुवर्णबंध एकरंग होणारा भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त सर्व देशवासियांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री बद्रीनाथ मारुतीराव पठाडे, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी जालना, माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद जालना.
काँग्रेसचे आठ नगरसेवक आणि ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख यांचा शिंदे यांच्या शिवसेना जाहीर प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या उपस्थित जाहीर प्रवेश. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आज दिनांक 25 जानेवारी रोजी रात्री 7 वाजेच्या दरम्यान जालना जिल्हा दौऱ्यावर आले असून जालना शहरातील आझाद मैदान येथे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची जाहीर सभा संपन्न झाली आहे. या सभेला काँग्रेसचे आठ नगरसेवक, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख ए जे बोराडे यांचा शिंदेच्या शिवसेनात जाहीर प्रवेश झालाय. यावेळी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख ए जे बोराडे, काँग्रेसचे नगरसेवक गणेश राऊत, काँग्रेसचे नगरसेवक विष्णू वाघमारे, काँग्रेसचे नगरसेवक किसनराव दाभाडे, काँग्रेसचे नगरसेवक हरीश देवावाले, शुभम राऊत, विक्की वाघमारे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या शिंदे यांच्या शिवसेनात प्रवेश झालाय. यावेळी खासदार प्रतापराव जाधव, जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर, घनसावंगीचे आमदार हुकमत उढाण, शिवसेनेचा जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले, मेघराज चौधरी, अमोल राऊत यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. काँग्रेसचे आठ नगरसेवक आणि ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख यांचा शिंदे यांच्या शिवसेना जाहीर प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या उपस्थित जाहीर प्रवेश. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आज दिनांक 25 जानेवारी रोजी रात्री 7 वाजेच्या दरम्यान जालना जिल्हा दौऱ्यावर आले असून जालना शहरातील आझाद मैदान येथे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची जाहीर सभा संपन्न झाली आहे. या सभेला काँग्रेसचे आठ नगरसेवक, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख ए जे बोराडे यांचा शिंदेच्या शिवसेनात जाहीर प्रवेश झालाय. यावेळी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख ए जे बोराडे, काँग्रेसचे नगरसेवक गणेश राऊत, काँग्रेसचे नगरसेवक विष्णू वाघमारे, काँग्रेसचे नगरसेवक किसनराव दाभाडे, काँग्रेसचे नगरसेवक हरीश देवावाले, शुभम राऊत, विक्की वाघमारे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या शिंदे यांच्या शिवसेनात प्रवेश झालाय. यावेळी खासदार प्रतापराव जाधव, जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर, घनसावंगीचे आमदार हुकमत उढाण, शिवसेनेचा जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले, मेघराज चौधरी, अमोल राऊत यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.